श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता श्रावण महिन्याला तर सुरुवात झालेलीच आहे. तर या श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. हिंदू धर्मात नागपंचमीचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक काळापासून नागदेवतेला पूजनीय मानले जाते, त्यामुळे श्रावणात हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, पंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास केला जातो. या नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास का केला जातो, नागपंचमी कशी साजरी करावी याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, नागपंचमीची एक अशी कथा आहे की ज्यामध्ये सत्येश्वरी देवीची कथा आहे. तर बघा, सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्यावेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल आणि तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. म्हणूनच बघा, नागपंचमीच्या दिवशी भावासाठी प्रत्येक महिला उपवास करत असतात. त्याचबरोबर आपल्या भावाला उदंड आयुष्य मिळावे, त्याचे आरोग्य चांगले राहावे यासाठी सुद्धा नागदेवतेकडे प्रार्थना केली जाते. म्हणूनच या श्रावणातील नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. तर बघा, या वर्षातील नागपंचमीचा उपवास आणि त्याचबरोबर भावाचा उपवास हा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर याच दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी उपवास करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागाची पूजा कशी करायची आणि आपल्या भावासाठी उपवास कशा प्रकारे पकडायचा आहे हे आपण पाहू. तर बघा, या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी नागपंचमीचा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर नागमं नागपंचमीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये नागाचे चित्र किंवा मातीपासून तयार केलेली नागाची मूर्ती आपल्याला पूजायची आहे. त्याचबरोबर बघा, नागाची पूजा करण्याआधी आपल्याला शिवपिंडीचे देखील पूजा करावी लागते. त्यानंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून नागाची पूजा करावी. त्यानंतर नागाला कच्चे दूध, तूप, साखर एकत्र करून त्यांचा नैवेद्य दाखवा. नंतर नागदेवतेची आरती करून नागपंचमीची कथा वाचावी. तर बघा, काही ठिकाणी नागाच्या वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. या नागपंचमीच्या दिवशी नाग नागाच्या वारुळाकडे जाऊन नागाची पूजा केली जाते. नागाला कच्चे दूध वाहिले जाते आणि त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्यासुद्धा वाहिल्या जातात. तर बघा, अशा प्रकारे नागदेवतेची पूजा करतात आणि त्याचनंतर आपल्याला आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभो आणि त्याची प्रगती व्हावो, आपल्या भावावर कुठल्याही प्रकारचे संकट न यावो यासाठी ही नागपंचमीची पूजा केली जाते. तर बघा, या दिवशी कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा उपाय केले जातात. या दिवशीचे चा चांदीचे नाग आणि नागिन यांची जोडी बनवून वाहत्या पाण्यामध्ये टाकल्याने कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी रुद्राभिषेकाच्या वेळी नागदेवतेची पूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. या नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास करून नागदेवतेची पूजा केल्याने भगवान शंकराची देखील आपल्यावर कृपा राहते. त्याचबरोबर बघा, या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी उपवास करायचा आहे आणि आपल्या भावासाठी नागदेवतेकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या भावाच्या आरोग्यासाठी, आपल्या भावाच्या उत्कर्षासाठी, त्याच्या प्रगतीसाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हा उपवास करायचा आहे. तर बघा, श्रावणातील प्रत्येक सण हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामागील कारणही तितकेच खूप महत्त्वाचे असते. म्हणून श्रावणातील येणारे सण हे खूप महत्त्वाचे असतात. म्हणून दरवर्षी येणाऱ्या श्रावण पंचमीला देखील तितकेच महत्त्व आहे. तर बघा, प्रत्येक स्त्रियांनी या नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावाचा उपवास करायचा आहे आणि त्यानंतर बघा, ज्या स्त्रियांना भाऊ नाही अशा स्त्रियांनी आपल्या नागदेवतेलाच आपला भाऊ मानून त्याच्यासाठी उपवास करायचा आहे आणि नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे ही नागपंचमीचा उपवास आपल्याला करायचा असतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागदेवतेचा उपवास कसा करावा, त्याचनंतर आपल्याला भावाचा उपवास कसा करायचा आहे आणि नागपंचमीची पूजा देखील कशी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.